रामकृष्ण हरी. मी रोशन महाराज ठाकूर, बेलपाडा, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे श्रीकृष्ण वारकरी मंडळ बेलपाडा, या चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वारकरी भजन, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, दिंडी अशा उपक्रम सर्व पाहायला मिळणार आहेत. तसेच या चॅनलच्या माध्यमातून आध्यात्मिक आणि सामाजिक विषयावरती सर्व आपल्याला व्याख्यानं ऐक ऐकण्यास मिळणार आहेत. तरी आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि बेल आयकन दाबायला विसरायचं नाही. तरी आपण सर्वांनी ह्या चॅनलवर जास्तीत जास्त व्हिडिओ पाहायचे आहेत असं मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे आणि विनंती करत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.